नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Bhushan sanap तुमचं Kisan bhai namaskar आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा बाजार एकच नंबर भरलेला आहे. मागच्या व्हिडिओला जसा तुम्ही प्रतिसाद दिलेला आहे तसाच या व्हिडिओला प्रतिसाद द्या अशी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आजचा 21 सप्टेंबर रोजीचा आजचा बैल बाजार तुम्हाला दाखवणार आहे चाळीसगावचा. एकच नंबर बैल जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. संपूर्ण जोड्यांच्या किमती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
सांगायला 1,51,000 आहे. गिराईक आल्यावर काही पण होणार आहे, वापस नाही. एक नंबर क्वालिटी. हा हा बघा हे बी वासर दोघं सहा सहा दात आहे.
दोघं सहा सहा दात आहे मित्रांनो.
एक एक 31 सांगायचे.
1,31,000 सांगायचे,
गिराईक आल्यावर काही पण होणार. गिराईक फक्त घेणारा पाहिजे, घेणारा घेणारा गिराईक पाहिजे.
घेणारा पाहिजे.
हे बी दोघं सहा सहा दात आहे, दोघं सहा सहा दात आहे हे बी.
दोघंही सहा सहा दात आहे मित्रांनो, बघू शकता सहा सहा दात आहे.
हा, फक्त 65,000 ला जोड आहे.
फक्त 65,000ला जोडे, 65,000.
65,000. हा, 65,000 वापस नाही गिराईक आल्यावर.
गिरायकाला वापस नाही.
व्यवहार होणार म्हणजे होणार. हा, हे दोघं गावरान खिल्लार.
गावरान खिल्लार आहे,
अरे तिकडे असू देणार आहे. गावरान खिल्लार आहे दोघं.
गावरान खिल्लार आहे. काय किंमत आहे?
यांचे सांगायचे 1,10,000. 81 ला द्यायचे फायनल.
1,10,000.
फायनल 81 ला जोड.
81,000ला फायनल द्यायची.
हा, 81,000 ला आहे.
81,000ला फायनल.
हे बघा, हे दोघं सहा सहा दात.
दोघंही सहा सहा दात.
सांगायचे 90, घ्यायचे 81,000.
सांगायचे 90, 81,000ला द्यायचे.
81,000. यांचे 1.25 लाख सांगायचे, 1.11 ला द्यायचे.
1.25 लाख सांगायचे, 1,11,000ला द्यायचे.
हा, 1,11,000 ला फायनल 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 इथं रेल्वे तिकीट आहे.
फायनल, फायनलच डायरेक्ट. रेल्वे तिकीट
हे बघा, हे वासर हा 51चा फायनल. हे बी आपले हे शामी कुठे पडले रे?
51ला फायनल,
हे 51,000 ला जोड आहे फायनल.
51ला जोड.
एकच रेट हा, 51,000 रुपयाला जोड आहे फक्त.
स्वस्त आहे एकदम, फक्त 51,000ला घेणारा पाहिजे.
फक्त घेणारा पाहिजे. ए शामी बस पुढे घे. हे 1.41 ला जोड आहे. घे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, हाय, जाऊ दे पुढे.
1,41,000ला जोड आहे. शेट फुल पब्लिक आहे आज. हा,
पब्लिक फुल फुल पब्लिक. द्या नोट द्या. काय निसता धरून उभा राहिला, घे ना इकडे पुढं, घे पुढं. एक नंबर क्वालिटीचे बैल आहे.
एकच नंबर क्वालिटी.
हा, एक नंबर बैल, फक्त घेणारा गिरेक पाहिजे आज.
घेणारा वापस नाही,
गिरायकाला वापस नाही. ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही.
नाही.
चप्पलला हा दादा, तुम्हाला काय म्हणणं आहे? पटापट बोला. बोलून टाइमले 2 मिनिटं. हा दादा, 2 मिनिटं फक्त. सर का बाजूला वा. कोणता लेवा नाही तुमले? तिने 61,000 किंमत सांगी. बोला, कवराला लेतस? रोकोरी बोला तुम्ही. ते ना आपण किंमत धरली वाटलेस ते ना यार करू आपण नंतर. रोकोरी बोला, दी टाकसू तुमले बोलून टाइमले.
30,000.
असं दादा 30,000ला मागताय हा. पुढे घे.
30,000ला मागताय.
30,000ला मागताय.
30,000ला सिंगल, 30,000ला सिंगल मागताय मित्रांनो.
बस बस, पुढे नका घेऊ जास्त, जास्त पुढे घेऊ नका, इकडेच घ्या. मागू द्या, कमी मागणारच घेतो. तो थोडं मागे उभा राहा.
फुलकरण वासरू आहे बघ,
वासरू आहे ना, एकच जणाने जरा कराने वासराला, करण फुल कराने वासराला.
फुलकरण वासराला
हा, आणि त्याच्या जोडीचा बी तसाच आहे. धरे जरा मंडळी, मंडळी सारखा जरा इथं घे रे, जागेवर, जागेवर घे, जागेवर, जागेवर राहू दे. सरक. जोडच्या जोड एकदम भारी आहे.
एकदम भारी जोड आहे मित्रांनो.
हुई. या पुढे घ्या. हा कोण लागणार अशी हो, चालू मग उधर मत बघू आता. हे पुसून घे रे वरच जरा. चला बरोबर दादा, या इकडं.
बोललो ना.
हा घ्यायचा का हा घ्यायचा? दादा 30,000ला मागताय हा.
30,000ला
30,000ला हा मागताय, मागू द्या, कमी मागणारच घेतो. दादा इकडे या पुढं. कुठले आपण?
कळवणची. तुमच्या नावावर आलोय फक्त.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. बरं 55,000 ना.
सांगितलं हो. तुमच्या नावावर आलोय आपण.
बर बर, किती रुपयाला घेता दादा?
30,000.
नाही, योग्य मागा, योग्य मागा,
बरोबर सांगितलं ना.
दादा, तुम्ही पण ठेपा द्या.
ठेप्यावर मागा. हा 35-36 हजाराला गोरा मागू राहिले. मला 61, 65, 55, 50 कोणी देत नाही.
बरोबर सांगितलं.
बरं किती रुपयाला घेता? हा सोडा मंडळी, हात सोडा दादा.
त्यांना 5,000 रुपये खर्च आहे, व्यवस्थित सांगा तुम्ही. खर्च आहे हो, आम्हाला जायला भाड्याचा खर्च
बरं बोला, बरं चला जाऊ द्या.
दादा, ठेपा द्या तुम्ही पण.
बोला, देणार वापस नाही, देणार म्हणजे देणार 100%. फक्त क्वालिटी पहा, क्वालिटी पाहून मागा, क्वालिटी पाहून मागा.
क्वालिटी.
दोघं वाजता पुढे जाऊ द्या, हळूहळू पुढे मागे येऊ द्या, हळूहळू जाऊ द्या पुढं.
जरी आमचं धरणार ना तुम्ही नंतर.
अरे हा ना, मी तर म्हणतोय तुम्हाला, ते तर करून घेऊ ना आपण, तो काही विषय नाही दादा. हा ते बी करून घेऊ ना आपण. तुम्ही फक्त बहुनीच्या टायमाला व्यवस्थित मागा, वापस नाही.
काय मग आम्हाला भाडं आहे ना हो दादा, 5,000 भाडं आहे ना.
पप्पू दादा
दादा जो कमी मागतो तोच घेतो, कमी जो मागतो तोच घेतो.
हेच ना, तुमच्या नावावर आलोय आम्ही, कधीच तुमच्याकडे बघतोय.
तोच घेतो. हा
बापरे, 36 आले हजार वाले इथं उभे.
भाडं आहे ना.
मागा ना तुम्ही, काही हरकत नाही ना, काही हरकत नाही.
इथंच थांबले ते.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
अरे माझ्याकडे नका पा, फक्त वासराला पा, हळूहळू पुढे घे.
असं आहे का?
ये इकडं, ती गाडी पुढे घेते जरा, गाडी थोडी पुढे लावून दे.
फुल करंट वासरू आहे मित्रांनो, बघू शकता.
अरे फुल रेसिंगचं वासरू आहे,
फुल रेसिंगचं वासरू आहे,
फुल रेसिंगचे. बापू दादा दुसरे दोन सोडा तुम्ही, ते कोपऱ्याचे दोन सोडा बाहेर घ्या. आणा दोन, आणा आणा दोन.
फुल करंट आहे आणि फुल पब्लिक आलेली आहे.
चला दोन वासरं आणा इकडं, दोन वासरं इकडे सोडून आणा. चला चार वासरं आले पाहिजे, आणा बरं. सोडा दोन तुम्ही आणा, दोन तुम्ही आणा. सहा वासरं कर्नाटकहून आलेले आहे, आम्हाला पण भाडं आहे, एका नागाला 6,000 5,000 भाडं पडलेलं आहे.
व्यवहार चालू आहे मित्रांनो.
हा दादा डायरेक्ट फायनल नावावर आले म्हणून 35,000ला मागणी झालेली याची, 35 ला
मारून द्या थाप डायरेक्ट, तुमच्या नावावर आलोय.
35,000ला
मागू द्या, कमी मागणारच घेतो.
कमी मागणारच घेतो.
थाप मारून द्या आम्हाला काय 40,000.
बर ठीक आहे, काही हरकत नाही.
तुमच्याकडून घेऊन गेलोय, भरपूर वासरं घेऊन गेलोय.
वासर हे चारी वासर सरळ लावा. चला बाजूला व्हा जरा, बाजूला इकडे घे रे, इकडे घे ना त्याच्या जवळ. आणा इकडं, आणा पुढे, आणा पप्पू सेठ पुढे आणा. जाऊ द्या पुढे, पुढून पलटवा, जाऊ द्या पुढं, आणा इकडं. वासर 100 बडकर एक वासर आहे. हा क्वालिटी है, क्वालिटी माल है, सुपर माल. माल लगाओ माल मिलेगा, माल लगाओ माल मिलेगा.
सुपर क्वालिटी,
बवणीच्या टायमाला गिरे घर वापस नाही, फक्त ठेप्यावर मागावे, ठेप्यावर मागावे, वापस नाही.
वापस नाही.
दोन वासर आणा अजून त्याच्या हातात दे, सचिनच्या हातात, आणि दोन सोडून राहू दे, राहू दे.
फुल क्वालिटी माल आहे.
एक नंबर आहे. दोन दात चार दात, दोन दात चार दात असे वासर आहे. एक कळवण आले आले, एक वासरू फोडून मागताय, 35,000ला मागताय. आपण 55 50 सांगितले, आपल्याला तेवढे कोणी देत नाही, बरोबर? दादा मी काय म्हणतो, ठेप्यावर बोला तुम्ही.
अहो, ठेप्यावर आता भाडं भाडं तेवढं लागते ना, पडून जाणार आहे ना,
35ला आणि 40ला मला नाही घ्यायला ते, 35ला आणि 40ला मला नाही घ्यायला, क्वालिटी घ्या तुम्ही.
तेवढं पडूनच जाणार आहे ना आम्हाला.
बोलो दादा, का घ्या आप?
कालू भाई इधर क्या बोले सेठ?
हा, हे भोकरदनहून आलेले,
भोकरदनहून आलेले,
भोकरदनहून आलेले आपल्याला भेटण्यासाठी, हे औरंगाबादहून आलेले. हा ते म्हणता अनवर शेठची भेट बी झाली ना, तर व्यवहार झाला असं. कुठले आपण दादा? हे लातूर उस्मानाबादून आलेले.
लातूरून आले.
बघा धारापूर.
दानापूरहून आलो, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला. तुमच्या नावावर आलो आम्ही, तुमची भेट घ्यासाठी फक्त.
अरे भेट घ्यायला आले, वासर बी घेऊन जा. वासरांना उभे करा असे 2 मिनिटं. वासरांना या इकडे, या इकडे, सरका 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 इकडे या, इकडे इकडे वासरांकडे या, सरका. वासर बी दिसले बा. अरे या दादा 2 मिनिटं. सर्वांचं अभिनंदन आहे. आपल्या नावावर आले, वासर घेतले नाही घेतले तरी सर्वांचं अभिनंदन आहे.
हा
काही विषय नाही. आपल्याला भेटीसाठी आले, बस आपल्या दावणीला त्यांचे पाय लागले, हेच देवाची कृपा आहे, समजून घ्या. काही विषय नाही.
घेतले बी नाही बी घेतले तर त्याच्यात राग नाही मला.
नाही, आम्ही तुम्हाला मुद्दाम भेटायसाठी आलो, कारण की आम्ही म्हटलं आज अनवर सेठला भेट द्यायची.
बरं बरं बरं,
आमचा दानापूरचा पूर्ण ग्रुप आला.
असं पूर्ण ग्रुप आलेला आहे का? बरं बरं बरं, धन्यवाद धन्यवाद दादा, अभिनंदन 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 अभिनंदन. वासरे पा, असे वासरांजवळ उभे राहा म्हणजे तुमचा बी फोटो येईल. या ना इकडून तिकडून चार जण, इकडून चार जण, इकडून या, या इकडून चार जण,
घ्या तुमच्या हातात घ्या,
असं इकडे या. सर्व दिसले पाहिजे. तुम्ही तिथं राहा, तुम्ही तिथं राहा ना, आपण मागून राहा.
जोड दिल्या ना हो.
तुम्ही वासरे दिसले पाहिजे हो, वासरे असे मोकळे दिसले पाहिजे.
जनतेचं प्रेम आहे.
हा, ते जनतेचं भरपूर प्रेम आहे आपल्यावरती, जनतेचं प्रेम आहे म्हणून व्यवसाय आपला कायमचा चालू आहे.
हा.
2000 5000 भेटू द्या गिरायकाला वापस.
नाही.
आता हे कळवून आलेले दादा, यांना काय वापस पाठवणार आहे का आपण? वापस नाही पाठवणार, देणार, सर्वांना देणार.
देणार.
आता चारी वाजता पुढे घ्या हळूहळू आणि मागे घ्या. चला, थांबा थांबा थांबा, घ्या पुढे हळू पप्पू दादा.
चल
चला चला चला, पुढे घ्या, पुढे घ्या. श्याम्या कुठे गेला रे? घ्या माग, या इकडे घ्या. कौन से कौन से बारीक वो क्या उधर है? हा चलेगा ना. ए विकास, अरे यसले बारीक दावना सोडी सर अण्णा आता आणि त्या मद्रासी शाहबाज कुठे?
तुम्हारा रास्ते सुबह से आले बुवा. सुबह से फिर तुम्हारा रास्ता.
Kisan bhai namaskar.
ए शाहबाज, ए अरे ते भोकरदन आले, 4 वाजता पाहिजे बारीक, त्यांना घेऊन जायचं ना तिकडं.
नमस्कार. सॉरी सॉरी सॉरी. आजचा व्हिडिओ व्हायरल झाला पाहिजे, व्हायरल.
व्हायरलच होईल दादा.
हा का?
माल बघा, माल
बस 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 बस.
क्वालिटीची वासरे
असं आहे का?
बघा, हात पाय
हा
असं आहे का?
एकदम खरी वासरे दादा. बघा
नाही बदला नाही करा ना,
दाताला कसे दोन दोन
दादा, हे
बदला काय करायचं, पंजी भरणे इकडे पहिले येणी गल करली नाकी भरणे ले आता ले
चार चार जाते का? कामाला एक नंबर, एकच नंबर. बरोबर. करण कामाला दाखवलं पाहिजे करण.
कामाला पण तसंच करा ना दादा, एकच नंबर वासरे.
असं आहे का?
माली करते ले नाकी भरले.
हा,
काय झालं तुमचं म्हणणं आहे का काही? हात सोडा.
मग विचार नाही तो चाल पाल रकम मग म्हणे
हा मागू दे ना, जो कमी मागतो तोच घेतो ना, मागणारा कमी मागणारा घेतो.
ध्यान दे.
अरे इथं घेतलेला आहे तो. हा द्या नोट द्या,
उसके ऊपर नहीं बोलते.
अरे नोट द्या ना.
मी म्हणलो ना दादा त्यांना काय बोलायचं ते होता नहीं.
याच को मोठा तर कर ते कब से बाजार में आ रहा तू?
सुबह हिसाब है वो
हा बर,
सौदे वाली बात नहीं हो, जो है वो बड़ा ओपन है.
हात सोड ना, बोल ना
पैसे आज 8 दिन कोई आते आज आज है
आता रोखचोक मागे राहत ना रे.
बोल ना बोल ना.
उनकी भाषा वाले उसके ऊपर नहीं बोलते, सोमवार का दिन मरण बोलते डायरेक्ट उघडो मत करो.
38 ला घ्यायला नाही तो. घेता किती रुपयाला ते बोला दादा. हा मागून राहिले 38,000ला, मागू द्या, दोन गिरे घ्यायला.
38,000ला एकच नंबर.
आपण फायनल 45 सांगितलेले, घे पुढं.
45,000 फायनल सांगितलेले.
हा याला दोन गिरेक आहे सारखे, एक गिरेक 35-36 ला मागतो, एक गिरेक 38 ला मागतो.
हा हा, कमी मागणार आहे का?
मागू द्या, काही हरकत नाही. जो कमी मागणार दादा या इकडे, काय म्हणता या इकडं. बरं मी काय म्हणतो, इकडे या. तुमचे 38 जाऊ द्या, माझे 50 जाऊ द्या, 45 ला वासरू ठेवता का? हा बरं काय म्हणणं काय तुमचं शेवट? 40 सांगू नका, होत नाही. वासरू असं मिळत नाही, कायम नाही मिळत. क्वालिटी आहे क्वालिटी. हा वासरू मिळत नाही. काय आहे का तुमचं म्हणणं?
ये म्हणून दादा.
हा बोला ना, बोला ना, बोला ना, काही हरकत नाही. जो कमी मागणार तोच घेतो, पण घ्यायचा का? घ्यायचा का नाही? हे घ्या 38 ला आणि 39 ला मागितल्याबद्दल धन्यवाद. घ्या पुढे घ्या, काही हरकत नाही. गेला व्यवहार तोच घेणार आहे. वासरू बाबा एकटा वासरू सोडणार आहे भैया. तू जोर कशाला टाकतो यार, एकटं सोड. ए सचिन सोड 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 सोड. ओ तुम्ही इकडचा घ्या, तिकडचा घ्या, तुम्ही या इकडं, इकडे या तुम्ही,
सांगितलंय त्या भाऊला आता ऐका, ऐकून घ्या, तुमच्या नावावर आलोय आणि आम्हाला ना भाडं घालायचंय, तेवढं सारखंच पडून जाणार आहे.
तो घ्या तुम्ही.
त्या भावाला सांगितलं आम्ही.
हा घे पुढे घे.
बा तुमची इच्छा असेल ना आम्हाला द्यायची, तुमच्या नावावर आलोय आम्ही,
दादा वासरू जास्त रुपयाचं खरेदी, हाच हिशोब आहे.
पण तुमच्या नावावर आलोय ना दादा, असं थोडी आहे सेवा.
41 ला जागेवर आहे. द्या नोट. मला 50 कोणी देत नाही.
हॅलो
बोला काय म्हणणं आहे तुमचं?
आपलं देऊन 17,000 वरून देणार.
नाही नाही ते जाऊ द्या, तो बदल्याचा यार वेगळा करू, तो तयार. याचा यावर रोखीने करा तुम्ही, याचा यावर रोखीने करा, त्याचा यावर करू आपण.
हॅलो,
41,000 ला आणलेला आहे मी, ते 55-60 सांगायचे. घे पुढे घे वासरू पान दादा,
व्यवहार करून घ्या मग आम्ही.
तुम्ही फक्त याचा व्यवहार करा. हा
ते माली होतं.
हा ना ना.